Kedar, कसा आहेस?
खूप मजेत सर, तुम्ही कसे आहात?
एकदम मस्त, एकदम मस्त. अरे जोरदार नवीन यंत्र आलंय आणि वेगवान <laughs> यंत्र आलंय एकदम.
हो, कारण पहिल्यापासूनच सवय आहे ना, क्रिकेट पण फास्टच खेळलो आहे. सो फास्ट गाड्या आणि फास्ट स्पीडचा नेहमीच एक फॅन राहिलो आहे.
पण काय म्हणजे टू सीटर आणि Sports कार म्हणजे परत Sports आणि कार अशा दोन्ही गोष्टी साध्य केल्यास तू.
हो, दोन्हींवर पहिल्यापासून खूप जीव होता आणि स्पोर्ट्समुळे कार आली आहे, सो म्हणून ती Sports कार असली पाहिजे असं नेहमी मला वाटायचं की, आणि म्हणून मी आज ते स्वप्न पूर्ण करू शकतो.
केदार, तू ज्या गोष्टीबद्दल जास्त बोलला नाहीस, तुझे दोन सेलिब्रिटीची असे जिव्हाळ्याचे, मी मैत्रीचे पण नाही म्हणणार, अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. एक आहे सलमान खान, दुसरा आहे महेंद्रसिंग धोनी, ज्यांच्यापर्यंत पोचणं सुद्धा मित्र अवघड आहे आणि त्यांच्या एकदम तू म्हणजे घरचा माणूस झालायस. तर काय म्हणजे सलमान खान हे काय प्रकरण आहे?
सर, सलमान खान असा माणूस आहे ज्याला भेटून मला कळालं की तो प्रत्येक दिवशी शंभर टक्के जगतो, शंभर टक्के. आपण नॉर्मली माझा असा स्वभाव असायचा की इथून करूया, होईल, पण त्याच्याला त्याला भेटल्यानंतर मला कळलं की जे काय आहे ते आज आत्ता करायचं, ना की उद्यावर टाकायचं. आणि त्याच्यामुळं माझी आयुष्याची प्रत्येक गोष्टातली जी भूक आहे ती खूप वाढली. की मला असं वाटत होतं की मी खूप काही अचीव केलं आहे, त्याला भेटल्यावर मला असं वाटलं की अरे अजून मी किती काही अचीव करू शकतो. आणि त्या प्रकारे त्यांनी कळत न कळत नेहमीच इन्स्पायर केलं मला.
आणि तुम्ही थोडासा वेळ, अगदी थोडासा वेळ जिम मध्ये घालवता
हो, मी थोडासा, पण तो जास्ती वेळ घालवतो आणि तो नाही म्हटलं तरी रोज दोन ते अडीच तासाचा व्यायाम करतो.
रोज.
हां, मी पहिले एक दोन दिवस प्रयत्न केला, दीड तासाच्या वर मी सर्व्हाइव्ह नाही झालो, पण तो रोज अडीच तास व्यायाम करतो. आणि ती एक गोष्ट होती की at the age of fifty five वगैरे ते जर का आज अडीच तास व्यायाम करतात, तर मला रोज उठून एक दीड तास व्यायाम करताना पण काही कमीपणा त्यात वाटला नाही पाहिजे. उलटं मला त्यांची लेवल गाठण्यासाठी नेहमी तो प्रयत्न केला पाहिजे.
आणि दुसरा जो माणूस आहे, जो परत एक लाख मोलाचा माणूस आहे, ज्याला बघतानाच एवढं वेळ लागतं, खेळताना, कॅप्टनशिप त्याची बघताना क्रिकेटर म्हणून, त्याच्याबरोबर तर तू काय म्हणशील त्याला? वेळ घालवणं म्हणशील, सत्संग म्हणशील, काय म्हणशील महेंद्रसिंग धोनी बरोबर घालवलेल्या वेळाला?
सत्संगच म्हणेन मी. आणि मला माहीत नाही की म्हणजे देवाला कधी भेटेन की नाही, पण देव माणसाला तर मी खूप वर्ष ओळखतोय आणि अगदी घरच्या माणसासारखं तो मला ट्रीट करतो आणि तेवढा जीव लावतो. आणि त्याची सर्वात मोठी गोष्ट ही आहे की जिंकणं किंवा पराभव ह्या ह्या दोन्ही रिझल्ट्सनी त्याला फरक नाही पडत. तो त्याचं काम करतो आणि त्याच मार्गावर तो जगत राहतो, irrespective of how famous he gets every day by winning all the tournaments you know or if he loses sometime, it doesn't matter. He keeps keeps following that process. ते प्रोसेस फॉलो करतात आणि रिझल्ट हे नाईंटी पर्सेंट त्यांच्या पदरातच पडतात आणि तो त्यांचा अनुभव आहे. आणि जी खूप मोठी गोष्ट आहे की माणसाला शिकली पाहिजे की कुठल्याही याची अपेक्षा न करता जे काम आहे आत्ता हातात ते जर का चोखरित्या पार पाडलं तर रिझल्ट हा तुमच्या बाजूनीच असतो आणि नसला तरी तुम्ही त्यातनं बरंच काही शिकता. सो पुढच्या वेळेस रिझल्ट तुमच्या बरोबर असणार हे तुम्हाला त्या अनुभवातनं शिकायला मिळतं.
केदार, हे सगळं म्हणताना म्हणजे कीप it simple ही सर्वात अवघड गोष्ट आहे जे धोनी करून दाखवतो डे इन डे आउट.
अगदी बरोबर, अगदी बरोबर बोललात तुम्ही की कीप it simple म्हणण्यापेक्षा he is simple. He doesn't want to keep it simple, he is simple आणि तो तसाच राहतो. तो चेंज होत नाही कोणासाठी. तो जसा आहे तसंच राहतो. म्हणजे मला माहिती आहे की एक मोठे कलाकार आहेत सदीचे, त्यांचा पण जेव्हा फोन येऊन गेला तेव्हा पण त्या माणसाला लक्ष नव्हतं फोनकडे. सो तुम्ही समजून घेऊ शकता की की त्या माणसाचा जो साधार साधेपणा आहे तो तसाच राहतो आणि म्हणून तो आज एवढा मोठा आहे.
केदार, तू सुद्धा या दोघांकडनं जसं क्रिकेट शिकलायस, वागणं शिकलायस, तसं व्यवसाय जे खूप कमी क्रिकेटर करतात, एन्डॉर्समेंट ही वेगळी गोष्ट आहे, व्यवसाय ही वेगळी गोष्ट आहे, आणि एका नवीन व्यवसायात आत्ता तू पाऊल ठेवलेलं आहेस, सांगशील त्याच्याबद्दल?
येस. हो सर, प्रोटीन एक्सप्लोजिव्ह वे नावाचं प्रोटीन ब्रँड आपण आलो आहे घेऊन आणि त्याची सुरुवात अशी झाली की लॉकडाऊन जेव्हा पहिलं झालं तेव्हा मला आणि माझ्यासारख्या असंख्य ॲथलीट्सला चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन मिळणं अशक्य झालं होतं, कारण इम्पोर्ट बंद झाला होता आणि I think इंडियामध्ये तेवढ्या हाय क्वालिटीचं प्रोटीन नाही मिळालं किंवा आत्ता आहे कुठे. सो I think तेव्हा ती एक आयडिया आली की जर का बाहेरच्या ब्रँड्सचं ज्या क्वालिटीचं प्रोटीन आहे, ज्या हायजीन आणि ज्या लेवलची क्वालिटी त्यांनी मेंटेन केली आहे, ती जर का एखाद्या इंडियन ब्रँडने अचीव करू शकला तर म्हटलं इंडियन पॉप्युलेशन का नाही घेणार ते, जर का क्वालिटी प्रोडक्ट आणि लोकल प्राईस असं जर का असेल तर कोण कोणालाही आवडेलच ना चांगला पदार्थ खायला. कारण इव्हेंच्युअली कोरोना आल्यावर लोकांना कळायला लागलं की सर्वात महत्त्वाची गोष्ट हा बँक बॅलन्स नाही आहे तर तब्येत आहे. कारण अशा बऱ्याचशा सिच्युएशन होत्या जिथं लोकांकडे पैसे होते खिशात पण हॉस्पिटलमध्ये टेबल नव्हते.
पण त्याच्याऐवजी जर का चांगली हेल्थ असती तर पैसे नसले तरी चालले असते, पण आज आज माणसं जिवंत तर असते. सो I think तो एक मोठा अनुभव कोरोनाने आपल्याला शिकवून दिला की काहीही हो, दिवसातला एक तास जर का अर्धा तास तुम्ही व्यायाम करू शकला तर त्याच्यापेक्षा मोठी असेट तुमची नाही आहे. आणि जेव्हा मी प्रोटीनसाठी आम्ही सुरू केलं तेव्हा आपले जे शंकर बासू म्हणून ट्रेनर आहेत भारतीय संघाचे, त्यांना मी खूप मानतो ह्या फिटनेसच्या क्षेत्रात. तो माणूस एव्हरी डे अपग्रेड होत असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सगळं तयार केलं. आणि जेव्हा दोन तीन महिने त्यांनी स्वतःवर ट्राय केल्यानंतर मला अप्रुव्हल दिलं की आता आपलं प्रोडक्ट हाय क्वालिटी आणि सगळ्या इंटरनॅशनल ब्रँड्सच्या तोडीस तोड आहे, तेव्हा मग आम्ही ते यू केला पाठवून इन्फॉर्म स्पोर्ट्सकडून टेस्ट करून घेतलं आणि त्याच्यानंतरच ते आपण ॲथलीट्सला प्रोव्हाइड केलं. आणि आज पूर्ण भारतीय टीम आणि बरेचसे I P L संघांसाठी पण आपण भारतीय टीम तर ऑलरेडी वापरायला सुरू केलेलं आहे. I P L आता जे पुढचं होईल त्याच्यात आपले बऱ्याचशा फ्रँचायझीजला आपलं प्रोडक्ट असेल. त्याच्या व्यतिरिक्त not just cricket, पण आपण हॉकीला पोचलेलो आहे आत्तापर्यंत, फुटबॉलला पोचलो आहे, कुस्ती, कबड्डी, ऑलिम्पिक्स सगळ्या खेळांसाठी आपण पोचतो आहे. त्याच्या व्यतिरिक्त मला आज इथे सांगायला आवडेल की मा आमची चर्चा चालू आहे की आपले जे जवान आहेत आर्मीमधले, त्यांच्याबरोबरही आपण सध्या चर्चा करत आहे, जेणेकरून माझा एका नखा एवढा किंवा एका केसा एवढा जरी वाटा राहिला त्यांच्या तब्येत ठणठणीत राहण्यामध्ये, जेणेकरून आज ते आहेत म्हणून आपण सगळे सुखासुखी जगतोय. आणि माझ्या जर का एखाद्या प्रोडक्टनी त्यांची तब्येत अजून चांगली होणार आहे तर I think मला खूप भाग्यवान समजेन मी. सो असे खूप फील्ड आहेत जिथे आपल्या ह्या प्रोडक्टनी लोकांना फायदा होणार आहे. आणि कमर्शियली सगळे बघतील, फेअर इनफ, मी पण काही वेगळा नाही आहे, पण मी माझं प्रोडक्टची गॅरंटी अशी देऊ शकतो की तुम्ही कुठलंही इंटरनॅशनल प्रोडक्ट घेऊन या, मॅच करा. माझं प्रोडक्ट जर का त्या तोडीस तोड नसेल किंवा त्याच्यापेक्षा चांगलं नसेल तर मी आजही ते प्रोडक्ट म्हणेन की मी इथून पुढे नाही करणार. सो I think जब पूरी दुनिया अचानक से रुक गई थी तब मैंने रुकना नहीं चाहा.
Fantastic.
इसी रुकी हुई दुनिया में मैं खुद को किसी और चीज़ में ढूंढ रहा था. मैं कुछ ऐसा करना चाहता था जिससे मेरी और मेरे जैसे कईयों की मुश्किलों का हल निकल सके, देश में ही देश की ज़रूरत पूरी हो सके. एक ऐसा प्रोटीन जो करे हमें हर चुनौती के लिए तैयार.
एक्सप्लोजिव वे, एक इंडियन एथलीट से सारे एथलीट्स के लिए, देश का पहला athlete standard whey protein.
Kedar, अजून एक गोष्ट मला इथे विचारावीशी वाटते. हे तू प्रिव्हेन्शनसाठी तब्येत उत्तम ठेवण्यासाठी म्हणतोय, परंतु मला माहिती आहे की गे लॉकडाऊन पूर्णपणे चालू असताना, पुण्यामध्ये कोरोनाचा तुफान प्रादुर्भाव असताना सुद्धा वाढदिवस तुझा होता आणि त्या दिवशी तू रक्तदान करायला गेलास. ही हिंमत म्हणा, हा विचार येतो कुठून?
ऑनेस्टली सांगायचं म्हटलं सर तर खूप भली माणसं आहेत ज्यांच्या आशीर्वादाने हे सगळं मला सुचतं आणि माझा खूप विश्वास असतो जे वडीलधारी माणसं आहेत ज्यांना मी गुरु मानतो. सो अशा बऱ्याचशा माणसांकडनं मी शिकतो आणि तुम्ही स्वतः मला किती वेळा ह्या गोष्टीमध्ये मा मार्ग दाखवला आहे की भले का मग ते वृद्धाश्रमांमध्ये कोरोनाच्या काळात मदत करायची असेल किंवा कुठल्या दुष्काळी भागात गरज असेल. सो हे सगळं माझ्यापर्यंत पोचतं कारण तुमच्यासारखी लोकं जे आहेत ते समाजासाठी, समाजकार्यासाठी नेहमी पुढे असतात आणि आमच्यापर्यंत जेव्हा ते संकट येतं तेव्हाच आम्ही त्याची मदत करू शकतो. सो I think तुम्ही ह्या दो संकट आणि संकटाचं निर्वसन करणारे ह्या दोघांच्या मधला जो पूल आहे ते तुम्ही आहात आणि म्हणून हे सगळं श्रेय मी म्हणेन की तुमचं आहे.
केदार, प्रश्न वाच विचारायला सोपा वाटेल पण खूप महत्वाचा अशा अर्थाने आहे की काय रे मित्रा, क्रिकेटने तुला काय दिलंय?
क्रिकेटनी सर सगळं काही दिलं आहे आणि क्रिकेटनी अशी कुठलीच गोष्ट नाही आहे की जी दिली नाही आहे. सो याची परतफेड करू शकीन की नाही माहीत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट मी म्हणेन जी क्रिकेटने दिली की माझ्या आईवडिलांना जे चार दिवस किंवा चार वर्ष अभिमानाने जगता आलं की जेव्हा त्यांच्या मुलाने देशासाठी खेळताना घरच्या मैदानावर शतक झळकवलं आणि त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी तिथे ते उपस्थित असून बघितलं. सो I think याच्यापेक्षा मोठी गोष्ट माझ्या आयुष्यात मी मानत नाही कधी की मी माझ्या आईवडिलांसाठी काहीतरी करू शकलो आणि त्यांना तो अभिमानाचा क्षण देऊ शकलो. सो हे क्रिकेटमधनं मिळालेली सर्वात मोठी गोष्ट माझी. याच्या व्यतिरिक्त देशाची सेवा करू शकलो क्रिकेटमध्ये का होईना आणि देशभरांच्या देशभरामधली जी लोकं आहेत त्यांना माझ्या खेळाने दहा पंधरा दिवस तरी का होईना पण आनंद देऊ शकलो, तो खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. याची परतफेड सर क्रिकेटची करू शकीन की नाही, ऑब्व्हियसली नाही करू शकणार, पण काय करू शकीन त्याच्या बदल्यात तर मी म्हणेन की जे नवीन खेळाडू तयार होतात त्यांना मार्गदर्शन करायचं, त्यांना चांगल्या फॅसिलिटीज उपलब्ध करून द्यायच्या, याच्यासाठी एक नुकतीच सहा महिन्याआधी मी केदार जाधव Sports अकॅडमी सुरू केली आहे कोथरूडमध्ये, जी अत्याधुनिक सुखसुविधांनी तयार आहे, जिथे तुम्ही रात्र असो, पाऊस असो, काही असो, तुम्हाला खेळण्यापासून कुठलीही अडचण येणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा जेव्हा मला वेळ असतो मी स्वतः तिथे उभा असतो. यंगस्टर्सला किंवा माझे जे सवंग मित्र आहेत, कलिग्ज आहेत महाराष्ट्र टीममधले, त्यांना मी माझे एक्सपिरियन्स शेअर करतो, जे मला जर का एक्सपिरियन्स त्या लहान वयात मिळाले असते तर मला खूप फायदा झाला असता. पण आज मी त्यांना इंटरनॅशनल लेवलचे प्लेयर कसे विचार करतात, कसे प्रिपेअर होतात, कसं चॅलेंज कॉन्कर करतात, हे सगळे एक्सपिरियन्स मी त्यांना त्या अकॅडमीमध्ये शेअर करतो. I think ती एक खूप मोठी गोष्ट आहे कुठल्याही यंगस्टरला जर का काही शिकायला मिळतं आहे फक्त एका अकॅडमीमध्ये जाऊन, तर I think याच्यापेक्षा मोठा अनुभव त्याच्यासाठी कधी नसू शकतो आत लहान वयामध्ये.
केदार, नवीन व्यवसाय असू देत किंवा तुझं क्रिकेट अकॅडमीचं स्वप्न असू देत, एका अर्थाने ही जबरदस्त मोठी सेकंड इनिंग होणार आहे आणि मनास मनापासनं शुभेच्छा त्यासाठी.
Thank you sir.